मस्त कुरकुरीत आणि असे कडक कडक मस्त झालेत भज्या, या नक्की खायला. आणि हा आता आहे घराच्या समोरचा फायनल लुक. म्हणजे आता सगळे खांब वगैरे सगळं बसून झालेलं आहे आता. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? Good morning. आजचं वातावरण मस्त छान आहे, म्हणजे पाऊस येऊन जाऊन सुद्धा आहे आणि बरं आहे, त्याच्यामुळे आज जरा फ्रेश मस्त वाटतं. बाकी तुमच्याकडे कसं काय आहे वातावरण आणि भातं वगैरे तयार झाली की नाही, शेतीची कामं कशी चालू आहेत, नक्की कमेंट करून सांगा. चला आता सगळं आवरून घेतलेलं आहे, आता आवरायचं बाकीचं घरातलं तर आवरून घेऊया, जेवण वगैरे. चला, खरं तर आज ना सकाळी उठल्यापासून फक्त जेवण सोडून काहीच केलं नाही आहे. म्हणजे असं एकतर मळब वातावरण आहे, त्याच्यामुळे ना काही करावंसं वाटत नाही आहे बसून बसून. सकाळपासून तेच चाललं आहे, एक व्हिडिओ बघून झाला की दुसरा व्हिडिओ बघ, दुसरा बघून झाला की तिसरा व्हिडिओ बघ, म्हणजे काही नाही काही काही नाही काही आयडिया शोधत बसलो आहे सकाळपासून की घरात काय शिल्लक आहे ज्याच्यातून आपण काय बनवू शकतो, हेच बघतोय सकाळपासून आहे. पण आज एक पण काय मिळालं नाही. त्यातनं आता परत चालू झाला आहे तो रिमझिम रिमझिम पाऊस, त्याच्यामुळे बाहेर जे खांब लावायचे होते ते पण ड्रिल मशीन यूज करू शकत नाही आहे, त्याच्यामुळे ते पण राहिलेत. आता विचार करतोय काय करावं, असेच ठोकले तर ते फरशीच्या आणि ह्याच्यामध्ये एवढासाच गॅप आहे आणि सिमेंट खिळा जर दोन इंची मारला तर ते उकटणार वरती किंवा तडा जाणार, म्हणून ते करत नाही आहे. ड्रिल मशीनने होल मारूनच मगच ठोकावे लागणार आहेत ते. घरात बसून वेळ जात नाही आज आहे, त्याच्या मग ते मोबाईल आणि मी सकाळपासून तेच चाललं आहे. असं थंड वातावरण झालं आहे ना, चला काहीतरी उद्योग करायचा विचार करूया, यूट्यूबला जरा सर्च करूया. आपण आता एकच इलेक्ट्रिसिटी कमीत कमी वापरायची, सोलर एनर्जी या नॅचरल एनर्जी आहेत त्या जास्त करून वापरायचा असा विचार चालला आहे. आणि आता बघू नवीन योजना काय काय आहेत सरकारच्या, त्याच्यानुसार मग घरावर सुद्धा सोलर बसवून घेणार आहे. फक्त आता फ्रीज यूज करतो म्हणून फ्रीजसाठी फक्त इलेक्ट्रिसिटी इस किंवा इस्त्री वगैरे जे हेवी गोष्ट आहे त्याच्यासाठी फक्त इलेक्ट्रिसिटी यूज करेन, बाकीसाठी मग नॉर्मल लाईटसाठी एक बॅटरी, सोलर पॅनल्स असंच यूज करणार आहे, असा विचार चालला आहे माझा, जेणेकरून मग बाकीचा काही त्रास होणार नाही. पावसाळ्यात थोडासा त्रास होईल पण ठीक आहे, तेवढं ॲडजस्ट करू शकतो आपण, काही जास्त लाईट्स वापरत नाही त्याच्यामुळे तशी काही गरज लागत नाही.
होऊन जाईल तेवढ्यात, बघू. आणि बाजूला रेंटवर आहेत दोन फॅमिली, तीन फॅमिली आहेत, म्हणजे तीन रूम आहेत. तर प्रत्येकाच्या किचनमध्ये एक एक लाईन देऊन ठेवेन सोलारची, जेणेकरून त्यांना पण काही प्रॉब्लेम होता नाही लाईट गेली तर. बघू, चालला आहे विचार कसं काय शक्य होतं आहे ते. शेवटी कसं आहे, सबके लिए लगता है मनी भाई, जसा येईल जसं ॲडजस्ट होईल तसंच थोडं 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 करणार. पण काही दिवसात मी हे म्हणजे नॅचरल लाईफ आहे ते जगायचं सुरुवात करणार आहे. हे काय म्हणतात ना, संकरित किंवा चाललं आहे सगळं जे आर्टिफिशियल लाईट्स वगैरे किंवा आणखी हे इलेक्ट्रिसिटी वगैरेचा वापर कमीत कमी करून नॅचरल एनर्जी वर्क करून जेवढं काही शक्य होईल तेवढं करायचा विचार आहे. आणि पुन्हा शेती पण चालू करायचा विचार करतो आहे. आता आपले आहेत मित्र सगळे, मित्रमंडळी वाडीतली लोकं आहेत, तर मदत करतीलच. त्याच्यामुळे पुन्हा शेती सुरू करायचा विचार करतो आहे. बघूया आईचं कसं होतं आहे त्याच्यानुसार मग शेती करायचं सुरुवात करणार आहे. कारण मग हिच्याकडे लक्ष द्यायचं, तिकडे करायचं शक्य नाही होणार, त्याच्यामुळे काहीतरी जुगाड करेन आणि चालू करेन. नमस्कार मंडळी, हे बघा आता हे तयार झालेत, म्हणजे कलर पूर्ण सुकला आहे, कुठेही प्रिंट येत नाही बघा. आणि हा बघा असा प्रॉपर तयार झालेला आहे खांब दाखवतो. हा बघा पूर्ण खांब तयार झालेला आहे, प्रॉपर पेंट वगैरे झालेला आहे. मेन म्हणजे मी आतून पेंट करून घेतलं, जिथे थेंब राहतात त्याच्यामुळे इथे हा गंजणार नाही. आणि हे स्पॉट्स प्रॉपर कवर केलेत, कारण ह्या स्पॉटवरनं गंजायला सुरुवात होते, त्याच्यामुळे ते पहिले व्यवस्थित पेंट केलेत. आता एक दोन तीन चार हे ह्या खांबावर येतील वरती. पण आता प्रॉब्लेम असा आहे, पाऊस चालू आहे, जरा पाऊस कमी झाला. आता पहिली गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, ह्याला ठोकलं डायरेक्ट तर लगेच होणार आहे काम दोन मिनटात. पण विषय असा आहे, सिंगल म्हणजे दोनच चिरे आहेत, एक खाली एक वरती. आणि हे बघा वरती फरशी बसवलीच्या मध्ये प्रॉपर त्यांनी कॉन्क्रीट घातलं आहे, म्हणजे लेवल करण्यासाठी, वर खाली होतं तर त्याच्यासाठी प्रॉपर कॉन्क्रीट घातलं आहे. तर त्यासाठी डायरेक्ट ठोकले तर वरची फरशी निघू शकते किंवा तडे जाऊ शकतात त्याला, त्याच्यामुळे ड्रिल करूनच मग आतमध्ये करावं लागेल. पण ड्रिल पावसात चालणार नाही, माझी ड्रिल वॉटरप्रूफ नाही आहे, त्याच्यामुळे पाऊस जाण्याची वाट बघावी लागणार आहे हे बसवण्यासाठी. पाऊस गेला की मार्किंग करून लगेच बसवून घेईन आणि त्यानंतर लगेच याला वरती कॅप करून घेईन. चला.
तर वरती या अशा कॅप तयार केल्यात आतमध्ये आणि त्याचे खालचे जे रॉड्स आहेत म्हणजे खाली बोल्टवर फिटिंग आहेत ते काढले की याला एक छोटासा होल आतमधनं केला ना की त्याचे स्क्रू याला बसतील, मग हे आपण डायरेक्ट वरती फिट करू शकतो. छोटी चार वॉशर्स लागतील, ते वॉशर्स आहेत माझ्याकडे, ते बसून आतमध्ये बोल्ट फिट केलं की काम होऊन जाईल लगेच. आता हा बघा, हा सेट काढला आहे, आतमध्ये सिस्टीम आहे, याला पण अशी पण आहे. तर आता याला दोन होल करून घ्यावे लागतील, जसे साईडला आहेत आणि मिडलला करावे लागेल. हे तीन होल आपल्याला या साईडला करावे लागतील. हे बघा. चला आता होल करून घेऊया व्यवस्थित, जेणेकरून हे साईडचे दोन डॉट आहेत ते आतमध्ये जातील आणि मिडलला एक बोल्ट आहे याच्या, हा बघा तो बोल्ट आतमध्ये प्रॉपर बसेल. चला करून घेऊया आता. चला आता इथे तिथे हे बघा मार्किंग करून घेतलं इथे आणि हे बघा इथे आणि तसंच इथे आणि त्या तुळशीच्या मागे. तर प्रॉब्लेम असा झाला आहे की जवळपास इकडे आणि इकडे चार इंचाचा डिफरन्स येतो आहे, म्हणजे तुळशीमुळे कदाचित तो तिकडचा डिस्टन्स वाढला आहे. हे बघा व्यवस्थित प्रॉपर सेट झाला आहे. याला दोन आतमध्ये होल केलेत, व्यवस्थित स्क्रू झालेत आणि हे दोन साईडला जे छोटे छोटे दिसतात ते त्याचे स्टड आहेत, जेणेकरून तो हलवू नये, शेक होऊ नये म्हणून तो तसा आहे. सो त्याला आपण होल करून आतमध्ये व्यवस्थित प्रॉपर फिट केला आहे. चला एक खांब लावून झालेला आहे जो इथे लावला आहे. हा बघा आता याच्यावर हा लॅम्प बसवून घेतो, म्हणजे अलगद ठेवून घेतो, फिटिंग नंतर करा. हे बघा लॅम्प फिटिंग झालेला आहे याच्यावर. अजून इकडे एक, इकडे दोन बाकी आहेत. चला आता लावून घेऊया.
खालची लेवल वरती खाली आहे, पण जो वरचा टॉप आहे ना, जो फरशी बसवली तो लेवल केलेला आहे, वॉटर लेवलने केलेला आहे. सो वरच्या टॉपनुसारच सगळं फिटिंग होणार आहे. सो आता मापं घेऊया आणि पटापट बसवून घेऊया, फिट करून घेऊया. हे बघा झालं आहे तयार.
हे बघा दोन्ही लॅम्प बसवलेत. हे हा इथे बसवला आहे व्यवस्थित प्रॉपर सेट झालेत आता. हे बघा आता इकडचे दोन बसवायचे आहेत, पण इकडच्या ह्याच्यात चार इंचाचा फरक आहे. तर मी आता चार इंचाचा फरक जो आहे जो तुळशीकडे ठेवणार आहे त्या साईडला आहे ते आहे, त्याला आता काही ऑप्शन नाही. हे बघा
इकडे हा पाण्याचा टँक असल्यामुळे ना लावायला प्रॉपर मिळत नाही. सो तिरके स्क्रू मारून ते फिट करायला लागणार आहेत आता. आता लेवल चेक केले सगळे, आता ठोकून घ्या पटापट. याला थोडं घेतलं आहे मदतीला, त्याच्यामुळे पटकन काम होऊन जाईल. खाली झाडं पण आहेत, त्यांचं टॉप लेवल घ्यायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं वेळ जातो आहे. आणि ते ड्रिल आतमध्ये प्रॉपर जात नाही आहे आडवी, त्याच्यामध्ये क्रॉस मारायला लागतं, त्याच्यामुळे आणखीन वेळ काढला याने. तर आता हे बघा, असं तसं करून तो पूर्ण झालेला आहे.
चला, हे पण दोन झालेले आहेत तयार. आता ह्याच्यात बसवून घेऊया यांना. आता याला बोल्ट लागतील, त्याच्यानंतर हे फिट बसतील प्रॉपर. आणि बोल्टला एक एक हे मारला ना, स्पॉट्स मारला की एकदम प्रॉपर ओके होतील. आता लुक दाखवतो तुम्हाला समोरून, थोडा वेळात लागतील लाईट, त्याच्यानंतर दाखवेन एकदा, सध्या बघून घ्या. हे बघा, झालेलं आहे ओके. काहीतरी लागलं मगाशी इथे, कापलं, भरपूर रक्त गेलं, पण ठीक आहे, चला होत जातं, छोट्या छोट्या गोष्टी होतात, एवढं लक्ष नाही द्यायचं. चला, प्रॉपर चार्ज पण होतात, बघू शकता. ते आता थोडं पुढे मागे आहे, ते थोडंसं स्विंग करून सरळ ॲडजस्ट करावं लागतील एका अँगलमध्ये, म्हणजे फ्लॅट फ्लॅटवरचे टॉप एकत्र एक करावे लागतील सेम डायरेक्शनमध्ये, म्हणजे त्यांचा शेप पण चांगला येईल. हे बघा, तर याला असा ठेवला आहे सरळ, याला आपण सरळ ठेवूया. ओके, त्याला पण तसंच ठेवलं पाहिजे, असं सरळ. हा बघा, ओके, हा थोडासा क्रॉस आहे. ओके, सगळ्यांचे हे टॉप सेम झाले आहेत. पाऊस आला, हे बघा, खांब लावता लावता पाऊस आला. हे बघा, लावून झालेत, एक दोन तीन चार, चार खांब लावून झालेले आहेत. आज ह्याचा प्रॉपर लाईट किती येतो बघ बघणार, नाहीतर मग अजून थोडासा वर वाढावं लागेल, तर मग याला कॅप बसवून वरती उंच करणार. पण गरज वाटत नाही, कारण पाच फूट हाईट आहे जवळपास याची, आणि लॅम्पची जवळपास पाऊण फूट, म्हणजे जवळपास पावणे सहा फूटच्या आसपास लाईट आहे, म्हणजे उंची होईल जमिनी खालून, त्याच्यामुळे तेवढी काही गरज वाटत नाही मला हे करावे. बघूया आता चालू झाले आता वेळेत, तर तुम्हाला दाखवीनच किती उजेड पडतो आता, म्हणजे डीम लाईट्समध्ये आता, म्हणजे अजून सूर्यप्रकाश आहे आणि पूर्ण अंधार झाल्यावर किती लाईट पडतो दाखवतो कम्पेअर करून. म्हणून इथंच बसलो आहे, बघूया किती वेळ लागतो इथे आता.
जसा अंधार पडला तसे लाईट्स चालू झाल्यात. आज आई बाहेर बसली आहे. हे बघा, लॅम्प वरती गेलेत, आता खाली होते ते व्यवस्थित. ह्या साईडची लाईट लवकर लागते कारण ह्या साईडला झाडं आहेत भरपूर, त्यामुळे इकडची लाईट लवकर लागते आणि इकडे बऱ्यापैकी उजेड असतो, त्यामुळे इकडचे लाईट्स थोड्याशा उशीर लागतात, पाच दहा मिनटं. पण ठीक आहे, टायमर सेट आहेत पाच तासाचे आणि सहा तासाचे, किंवा चार तास किंवा सहा तास, सॉरी पाच तास नाही, चार तास किंवा सहा तास. सध्या सहा तासावर सेट आहे, चालतात सहा तास प्रॉपर. अजून सनलाईट आहे बऱ्यापैकी, त्यात एवढा उजेड आहे. आता प्रॉपर अंधार झाला की दाखवतो किती उजेड पडतो हाईट वर केल्यावरती. आता सांगा कमेंट करून कसे दिसत आहेत. आता हा आर जी बी मोड आहे, दोन्ही याचा केला आहे. आता हा यांचा दोघांचा रेड मोड, इकडे पण रेड, ब्ल्यू, दोन्ही ब्ल्यू, हे बघा ब्ल्यू ब्ल्यू ग्रीन ग्रीन, एकाच रिमोटवर सगळे ऑपरेट होत आहेत. हे दोन्ही मिक्स आहेत, इकडे पण दोन्ही मिक्स आहेत, दोन्ही मिक्स आहेत, ब्ल्यू अगेन ब्ल्यू. आणि आत्ता तुम्हाला दाखवतो, म्हणजे आता हे मिक्स कलर आहेत सगळे चालू. आणि आता प्रॉपर तुम्हाला दाखवतो हा व्हाईट, म्हणजे जो नॉर्मल व्हाईट आहे, L E D white, हो एल ई डी व्हाईट, याचा उजेड इतका आहे. सगळ्या लाईट्स मी बंद केल्यात आता, त्यांच्या घरात चालू आहे त्या साईडला सगळ्या लाईट्स बंद केल्यात, हे बघा. त्याच्यानंतर मीडियम व्हाईट, म्हणजे थोडा येल्लो व्हाईट, हा मीडियम व्हाईट आहे, त्याचा उजेड हा एवढा आहे. ठीक आहे. Then आता हा वॉर्म व्हाईट, ओके, तर वॉर्म व्हाईटचा उजेड हा असा इतका प्रॉपर पडतो. हा बघा, मी मुद्दाम वरच्या लाईट्स बंद केल्यात की फक्त ह्या पोल लॅम्पचे उजेड किती पडतात हे बघण्यासाठी. मी वरच्या दोन्ही लाईट्स बंद केल्यात ज्या स्ट्रीट लाईटच्या आहेत सोलारच्या. तर ह्या आता एवढा उजेड आहे. आणि हा आता आहे घराच्या समोरचा फायनल लुक, म्हणजे आता सगळे खांब वगैरे सगळं बसून झालेलं आहे आता.
आता मी स्थिर झालो तर दहा सेकंदाने ती लाईट बंद होईल. ह्या बघा, वरच्या लाईट्स डिम झाल्यात आणि बाहेर प्रॉपर उजेड आहे एवढा. चला तर मंडळी, कसं वाटलं नक्की सांगा. म्हणजे सोलारवर आहे तो फ्री एनर्जीच आहे, वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, वन इयर वॉरंटी आहे सगळ्यालाच आणि रिप्लेसमेंट वॉरंटी आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. एक वर्ष रगडून वापरा, काही टेन्शन नाही आहे. चला आता मी माझ्या कामाला जातो घरात, पुन्हा भेटू असंच काहीतरी नवीन जुगाड घेऊन. हां, आता अजून हां ह्या फाउंटनचा जुगाड उद्या किंवा परवा याचा जुगाड करेन मी तो, म्हणजे चारी बाजूला लाईट्स लावून मध्ये फाउंटन नाईटला चालू करेन. लाईट्सचं अजून मला ती वॉटरप्रूफ लाईट हवी तशी मिळाली नाही आहे, पण शक्यतो आर जी बी लाईट मिळाली तर ते बनवेनच, नाहीतर याला जुगाड करून मी आता ह्या दोन चार दिवसात याचा जुगाड करून नाईटला ह्या फाउंटन चालू राहील अशी का म्हणजे असं बनवेन. आता तो सेक्टर बनवला आहे बघा, ह्याच्यावर ही बॅटरी चार्ज होते इकडे, हे बघा ही बॅटरी इकडे चार्ज होते. आणि पॅनल हे एवढं चांगलं आहे ना की बघू शकता, हे बघा ह्या वरच्या लाईट्स आहेत ना त्याच्यावर सुद्धा थोडं थोडं चार्ज होतं आहे, पॉवर एनर्जी करते. म्हणजे हे जे चार्जिंग आहे ह्या लाईट्सवर सुद्धा थोडं थोडं इंडिकेट करते. हे बघा बल्ब थोडं थोडं चालतो आहे, जो चार्जिंग इंडिकेटर आहे याचा. तर आता मला अशी भजी करावीशी वाटते, सो कोबीची भजी बनवणार आहे आता. कोबीची, हां कोबीची. चला त्याची तयारी करून घेऊया आता. कोबी असं बारीक चिरून घेतलं आहे, किसला नाही कारण किसायला खूप वेळ जातो, सो बारीक चिरून घेतलं आहे. तो ते एका भांड्यात घेऊया. चला तयार झालेलं आहे, मंचुरियन टाईप बनवलं आहे पीठ. तेल गरम जरासं झालं की खाऊन घेऊ. आणि हे मॅडम आज इकडे बसलेत माझ्यासोबत तिला गजाली करत, मस्त भज्या तळतायत. या मंडळी तुम्ही पण खायला भजी भजी मस्त कुरकुरीत आणि असे कडक कडक मस्त झालेत भज्या. या नक्की खायला, नक्की यायचं बरं का. आज जरा ना मस्त बाहेर बसायचं मूड होता, पण हा बारीक पाऊस पडतोय. पाऊस पण असा पडतोय ना की छोटे छोटे स्प्रे कसे पडतायत काय कळत नाही, कंटाळा आलाय त्या स्प्रेचा. पाच दहा मिनटं जर बाहेर थांबलो ना तर भिजायला होणार आहे, म्हणून म्हटलं मरू दे, कंटाळा केला बाहेर बसायचा आता. पण आज खरं ना सगळं जेवण वगैरे मस्त बाहेर बसायचं मूड होतं, शांत जरा. जरा इन्स्टावर वगैरे लाईव्ह आलो असतो, फेसबुकवर लाईव्ह आलो असतो, जरा गजाली झाले असते. पण काय आता पावसाच्या मनात नाही. चला जाऊया घरात आता.
उद्या मला एक काम करायचं आहे. हा बघा, इथे हा ना बारीकसा होल राहिला आहे. हे बघा इथे, तिथून कदाचित ना पाणी आतमध्ये जाऊ शकतं आणि हा आतून सडू शकतो पाईप, त्यामुळे थोडंसं एमसील इथे लावावं लागणार आहे. ते माझ्या आत्ता लक्षात आलं, तर म्हटलं करून टाकू उद्या हाताबरोबर तसंच लगेच. आता याचा जुगाड करायचा आहे, पण ती मला ती फाउंटनच्या साईडला ना, हा एवढा फाउंटन आहे, त्या साईडला ना अशी लाईट पाहिजे जी वरती फाउंटनवर दिसेल, म्हणजे पाणी जे उडतं ना वरती त्याच्यावर दिसेल. त्याच्यासाठी वाट बघतोय कुठे मिळते का. कोल्हापूरला मिळते, पण कोण जाणार असेल येणार असेल त्याच्याकडनं आणायला सांगेल मी मग. पण आता एक बरं वाटतंय की सगळं बऱ्यापैकी काम झालेलं आहे बाहेरचं. आता सगळ्यात मोठं काम आहे, बाजूच्या रूममध्ये सामान ठेवलं आहे, ते आता शिफ्ट करायचं परत घरात, कारण इथलं बरंचसं काम झालं आहे. सुताराचं काम राहिलं आहे, ते सुताराचं काम तेवढं झालं, दरवाजा लावायचं किंवा बाकीचं काम करेन मी. आणि त्या भिकारी सुताराचं नाव नक्कीच सांगेन लवकरच. त्या सुताराला टॅग करा, आहे फेसबुक इन्स्टा सगळीकडे आहे तो सुतार, त्याला टॅग करा.